मी गणेश स्वामी आपल्या सर्वांचं latur city news मध्ये मनापासून स्वागत करतो. खरं तर आपला चाकूर तालुका हा संपूर्णपणे शिक्षकांचा म्हणून ओळखला जातो. शिक्षक आणि शिक्षिका अशा पद्धतीचा आपला तालुका असतो. अहमदपूर तालुका सुद्धा त्याच पद्धतीने ओळखला जातो. शिक्षकांची सेवापूर्ती असेल, शिक्षकांच्या बदल्या आणि निरोप या या कार्यक्रमाची सातत्याने रेलचेल असते. आणि आज आपण अशा एका शिक्षिकेशी संवाद साधणार आहोत ज्या सेवानिवृत्त होत आहेत आणि जगत जागृती विद्यालय चाकूर येथून त्या सेवानिवृत्त होत आहेत. त्यांचा संपूर्ण जीवनपट आज आपण या मुलाखतीच्या माध्यमातून आपल्या सर्वांपुढे आणण्याचा माझा प्रयत्न असणार आहे. माझ्यासोबत आहेत सविता मन्मथ स्वामी, या जगत जागृतीच्या मुख्याध्यापिका म्हणून कार्यरत होत्या. आज त्या माझ्यासोबत आहेत. ताई, मॅडम, आपलं latur city news मध्ये मनापासून स्वागत आहे. आपल्याला पहिला प्रश्न की आपलं जन्म कुठे झाला, आपलं प्राथमिक, माध्यमिक आणि महाविद्यालयीन शिक्षण कुठे झालं?
माझा जन्म चाकूर या शहरामध्ये झाला. माझं प्राथमिक शिक्षण जिल्हा परिषद शाळा पहिली आणि दुसरी जिल्हा परिषद शाळा कन्या प्रशाला चाकूर येथे झाले. त्यानंतर आमच्याच संस्थेची म्हणजे जगतजागृती माध्यमिक विद्या मंदिर यांनी प्राथमिक शाळेची सुरुवात केली आणि पुन्हा माझ्या वडिलांनी, माझे वडील तिथं शिक्षक क्लर्क म्हणून कार्यरत होते, त्यामुळं त्यांनी पुन्हा मला प्रवेश दिला तिसरीला प्राथमिक शाळेमध्ये आणि चौथीला बोर्ड होतं त्यावेळेस, त्यामुळं तिथं आम्हाला बोर्ड परीक्षा देता येत नसल्यामुळं पुन्हा चौथी बोर्ड जिल्हा परिषद शाळेत पडून झालं. पाचवी ते दहावीपर्यंत शिक्षण माझं जगतजागृती माध्यमिक विद्या मंदिर येथे झालं. त्याच्यानंतर D.Ed मी मुरुडला केलं. शासकीय अध्यापक विद्यालय मुरुड येथे D.Ed.ची पदवी म्हणजे पदविका पूर्ण केली आणि लगेच निकाल लागल्यानंतर आमच्या शाळेमध्ये म्हणजे मी जिथं पाचवी ते दहावीपर्यंत शिक्षण घेतलं त्या शाळेमध्ये शिक्षकाची जागा रिक्त झाली आणि मी तिथं इंटरव्ह्यू दिला, तिथं माझं सिलेक्शन झालं. तर
आपल्या काय भावना होत्या की ज्या शाळेत आपण शिक्षण घेतलं त्या शाळेत आपल्याला 2-4 वर्षामध्ये त्या ठिकाणी अनेक विद्यार्थ्यांना आणि त्या शिक्षकांसोबत आपल्याला काम करण्याची संधी मिळाली, तर मग काय अनुभव होता आपला?
मला त्या शाळेमध्ये काम करताना खूप आनंद वाटला, कारण ती जी शाळा आहे त्या शाळेचे संस्थापक माझेच आजोबा होते, कैलासवासी संगय्या रामय्या स्वामी. आणि त्यानंतर त्या शाळेमध्ये माझे वडील क्लर्क होते. पुन्हा त्या शाळेमध्ये माझ्या वडिलांनी कोषाध्यक्षाचं काम केलं. म्हणजे माझ्या आजोबानं लावलेलं जे लहान रोपटं होतं त्याला माझ्या वडिलांनी खत पाणी घालून मोठं केलं. आणि विशेष म्हणजे मला शिकवणारे जे शिक्षक होते, मुख्याध्यापक होते, त्यांच्याच हाताखाली काम करण्याचा अनुभव मिळाला. त्यामुळे मी स्वतःला विशेष भाग्यवान समजते.
मॅडम, आपलं जेव्हा आपण त्या शाळेत शिक्षण घेत होतात, म्हणजे शिकवत होतात, तेव्हा काय असे वेगळे अनुभव आहेत की त्या शाळेची नाळ आपली तर जुळलीच होती, परंतु विद्यार्थ्यांसोबत असे काय वेगळे अनुभव आहेत आणि किंवा त्या शाळेमध्ये आपण कुठले नाविन्यपूर्ण असे उपक्रम राबवले की जे आपल्याला कायम आठवणीत राहतील?
आमची शाळा जरी तालुक्याची असली तरी आजूबाजूचे ग्रामीण भागातील बरेचसे विद्यार्थी शाळेला येतात आणि परिस्थितीसुद्धा जसे सधन वर्गातील विद्यार्थी आहेत तसंच कमी उत्पन्न असलेल्या गटातील सुद्धा विद्यार्थ्यांचं प्रमाण जास्त आहे. म्हणून मला आनंद वाटतो की ज्यांची परिस्थिती साधारण आहे अशा विद्यार्थ्यांना आम्ही बऱ्याच वेळा मदत करतो, विशेष मार्गदर्शन करून त्यांना चांगल्या मार्गावरती आणण्याचा प्रयत्न करतो. कधी कधी एखादा विद्यार्थी चांगल्या घरातील असूनही वाईट मार्गाला जातो, तेव्हा त्याला जर आम्ही विशेष समुपदेशन केलं तर त्या विद्यार्थ्यामध्ये सुधारणा होताना आपल्याला दिसते आणि मग तेव्हा तो विद्यार्थी जेव्हा आपल्या पुढे एखादा चांगला बनून येतो तेव्हा विशेष आनंद वाटतो.
ताई, दुसरा एक महत्वाचा विषय की आपलं हे आपण शिक्षक तर झालात, मग आपलं लग्न कधी झालं आणि त्याच्यानंतर त्यानंतरचा आपला प्रवास आम्हाला सांगा.
2 जून 1986ला माझं लग्न झालं आणि 18 जून 1986ला मी या शाळेमध्ये शिक्षक म्हणून नोकरीला लागले.
आपल्या परिवाराबद्दल आम्हाला थोडं सांगा.
आमचा जो परिवार आहे, माहेरचं कुटुंब हे अगोदरच सुधारलेलं कुटुंब होतं. माझे आजोबा वकील होते, वडीलही सर्व्हिसला होते, त्यामुळं त्यांनी लहानपणापासून आम्हा सगळ्या भावंडांना चांगले संस्कार दिले. आम्ही 4 बहिणी असूनही त्यावेळी मुलींना शिकवणं म्हणजे परगावला ठेवून ही साधी गोष्ट नव्हती, पण वडिलांनी आपल्या स्वतःचा विचार न करता आमच्या प्रत्येक मुलांच्या शिक्षणाकडे लक्ष दिलं आणि आज आम्ही सगळेच मुलं स्वतःच्या पायावरती स्वावलंबी म्हणून उभे आहोत. म्हणून मला माझ्या वडिलांचा विशेष अभिमान वाटतो. आज आपण प्रत्येक आईवडील मुलांच्या शिक्षणाच्या मागं आहेत, पण जो काळ असा होता मुलींच्या शिक्षणाला महत्त्व दिलं जायचं नाही, त्या काळातही आमच्या वडिलांनी आमच्या शिक्षणाला विशेष महत्त्व दिले.
एक शिक्षक एक सुसंस्कृत पिढी घडत असतो. जेव्हा आपण अनेक शिक्षक बघत असतो की शाळेत एक जर विद्यार्थी शिकलाय किंवा एक शिक्षक एक चांगली पिढी घडवतो असं म्हटलं जातं, परंतु त्यांच्या कुटुंबाकडे तेवढंच लक्ष त्यांचं असणं गरजेचं असतंय. आणि दोन्हीही स्वामी सर आणि मॅडम या दोघांनीही एक सुसंस्कृत आपला परिवार सुद्धा घडवलेला आहे. माझ्यासोबत त्यांचे सुपुत्र योगेश स्वामी आहेत, ते RBI या आपल्या मुंबईच्या शाखेमध्ये कार्यरत आहेत. आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. भैया, काय भावना आहेत आपले आई वडील शिक्षक आणि आपण त्या शिक्षकी पेशाकडे न जाता म्हणजे आज वेगळ्या क्षेत्राकडे आपली वाटचाल सुरू आहे आणि आपल्या काय भावना आहेत आपल्या आईंबद्दल?
<clears throat> माझं 10वीपर्यंतचं शिक्षण हे आईच्या शाळेमध्येच, म्हणजे जगत जागृती विद्या मंदिर चाकूर इथेच झालेलं. आई आणि पप्पा दोघांनी पण लहानपणापासूनच आमच्या घरात शिक्षणाला खूप मोठं महत्त्व असल्यामुळं आमच्या सर्व भावंडांच्या शैक्षणिक वाटचालीमध्ये खूप त्यांचा अत्यंत बारकाईने लक्ष होतं. पप्पांनी मॅथ्स लहानपणापासूनच चांगलं शिकवलेलं असल्यामुळे सुरुवातीपासूनच इंजिनिअरिंगचा एक ओढ लागलेला. तर आम्ही 12वी नंतर इंजिनिअरिंग पूर्ण करून नंतर स्पर्धा परीक्षेच्या माध्यमातून मी RBIमध्ये नोकरीस लागलेलो आहे. आता पप्पाची रिटायरमेंट 7 वर्षापूर्वी, 8 वर्षापूर्वी झाली. त्यावेळेसच्याच भावना परत आईच्या रिटायरमेंटच्या वेळेस पण उफाळून येत आहेत. कारण त्यांनी दोघांनी पण आपलं आयुष्य सुरू केलं 1986-85 झिरोपासून त्यांनी सुरू केलं. त्या काळामध्ये D.Ed, B.Ed ह्या डिग्री घेणं ही एक खूप मोठी गोष्ट होती. तिथून त्यांनी प्रवास सुरू करून आमच्या <clears throat> सर्व भावंडांच्या शिक्षणामध्ये पण लक्ष दिलं. तसेच त्यांची जे व्यावसायिक जीवन, जे की शिक्षकी पेशा होता, तिथे सर्व विद्यार्थ्यांना पण त्यांचं भविष्य घडवत घडवत त्यांनी जो एक 30-40 वर्षाचा प्रवास केला, तो पाहून खूप त्यांच्या दोघांचा पण अभिमान वाटतो. तसेच आता आईचं जे सेवानिवृत्ती आलेली आहे, तर आम्हाला असं वाटतं की ज्या शाळेमध्ये तुमचं शिक्षण झालंय त्या शाळेमध्ये तुम्ही 39 वर्ष शिक्षिका म्हणून काम करता, त्या शाळेच्या सर्वोच्च पदावर, मुख्याध्यापिका पदावर पण रुजू होता. तर हे करण्यासाठी जिद्द, मेहनत लागतंच, तसंच देवाची कृपाही लागते. तर ह्या सगळा प्रसंग जुळून आल्यामुळं ते एक अचिव्हमेंट जी आहे ती सेलिब्रेट करणं पण तेवढंच महत्त्वाचं आहे, कारण ही एक साधी अचिव्हमेंट नाही आहे. त्याच्यासाठीच आम्ही सर्वांनी मिळून सेवानिवृत्तीचा प्रोग्राम करण्याचा निर्णय घेतला आणि आम्ही सगळेजण त्यासाठी खूप आनंदी आहोत.
आपण बघितलं की योगेश भाईंनी सांगितलं की आईचा जो संघर्ष आहे त्या संघर्षाची त्यांच्या वडिलांच्या रिटायरमेंटला ज्या भावना होत्या त्याच आता आईच्या रिटायरमेंटला भावना असल्याच्या त्यांनी भावना व्यक्त केलेल्या आहेत. काय सांगाल आपल्या धर्मपत्नीबद्दल? आज त्या उद्या म्हणजे सेवानिवृत्त झाल्या आणि आपण त्यांचा मोठा कार्यक्रम ठेवलाय, आपल्या काय भावना आहेत?
नाही, कार्यक्रम हे ठेवण्यासारखाच आहे की मॅडमनी जी जीवनात संघर्ष केला त्या संघर्षाला अशाच पद्धतीनं अनंत स्त्रियांनी संघर्ष करून जीवन जगावं, विद्यार्थ्याचं कल्याण करावं, आलेल्या संघर्षाला सुद्धा तडजोड केलीच पाहिजे आणि तडजोड करून घरचा व्यवहार संसार साधून आपले मुलं बाळसुद्धा सुसंस्कारित करून आणि अन्याय झालेले सुद्धा वाचा फोडण्यासाठी मॅडममध्ये जी आहे त्यामुळे मला थोडंसं स्वाभिमान वाटतो.
ओके.